सोनी गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड नोंद झाली श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नाशिकमध्ये गेल्या सोळा वर्षापासून आणि तेवढ्यात एकशे त्रेसष्ट वर्षापासून पैठणीमध्ये संपूर्ण जगभर पैठणीची सेवा पुरवणारे सहावी पिढी सोनी पैठणी व दिव्य मराठी यांच्या वतीनं दिव्य दीप साकारण्यात आला या दिव्यदीपाच्या विक्रमाची नोंद गोल्डन बुक ऑफ रेकॉर्ड घेत सोनी पैठणीचे संचालक संजय सोनी यांना गोल्डन बुक ऑफ रेकॉर्ड तर्फे घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती दिव्यदीप संजय सोनी यांनी साकारण्याची कल्पना प्रत्यक्षात अंमलात आणली आहे याची नोंद गोल्डन बुक ऑफ विक्रमात नोंद करण्यात आली हा दीप तयार करणाऱ्या कारागिरांना तीन दिवसांचा कालावधी लागला दिव्य दीप तर सोनी मकरंद सोनी, सोनी, सोनी यांचं महत्वाचं योगदान लाभलं या दिव्यदीपाची वैशिष्ट्य म्हणजे बारा पॉईंट पंचवीस फूट व्यास पाच पॉईंट पंचवीस फूट पृष्ठभागाची उंची एकशे सत्त्याण्णव पॉईंट ब्याऐंशी फूट बाह्य पृष्ठभाग क्षेत्र सहा हजार दोनशे एकवीस किलो वजन असून त्यात सातशे लिटर पर्यंत तेल हे दिव्यात राखू जोरवर अमोल मोरे यांनी तांत्रिक रेखाटन केलं तर महेंद्र यांनी कॅलिग्राफी केली अशा या भव्य दिव्य दीप हा सोनी पैठणी कुलकर्णी गार्डन शरणपूर रोड नाशिक येथे ठेवण्यात आलाय नागरिकांनी एकदा येऊन शबरीची झोपडी आणि हा भव्य दीप पाहून सेल्फी काढून आनंद लुटावा असं आवाहन सोनी पैठणीचे संचालक संजय सोनी यांनी केले मी एकच सांगू शकतो सगळ्या नाशिककरांना ज्यावेळेस सोनी पैठणी नाशिकात आली तेव्हा एका विश्वासाने आली तर नाशिक ही रामाची भूमी आहे आणि सोनी पैठणी अपयशी होणार नाही ह्या श्रद्धेने आम्ही सोनी पैठणी नाशिकला आलो आणि देवाने रामान रामरायाने जे आम्हाला यश दिलं आहे आणि नासीकरांना मी विनंती करतो आज आणि उद्या संध्याकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत येऊन ही मोठी दीप जी भेटवली आहे ती बघावी त्याचे दर्शन घ्यावे प्रसाद घ्यावा शबरीची कोटीया बनवलेली आहे ती बघावी सेल्फी काढावी हे दीप जे माझ्या पाठीमागे बघत आहेत विचार केला नव्हता पण रामरायाच्या कृपेने सोनी पैठणी के नाम ये आज ग्रेनीज बुक में चले है और इनका सर्टिफिकेट तुम्हारे समोर है जय श्री राम, राम। जय श्री राम आज अयोध्या में जो रामलल्ला का आगमन हुआ है उस अवसर पर उस सुवर्ण अवसर पर आज सोनी पैठणी की ओर से यह भव्य दीप जलाया जा रहा है उसका अब सब जन जरूर उसका लाभ उठाएंगे जय श्रीराम सोनी पैठणीमध्ये रामलल्लाच्या आगमनानिमित्त इथे हा भव्य दीपक लावलेला आहे आणि शबरीची झोपडी पण बनवलेली आहे तर ती बघण्यासाठी आम्ही इथे आलो होतो आणि अतिशय मोठा हा दीपक आहे आणि गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये याच नाव नोंदवलं गेलं आहे तर माझं आवाहन आहे सगळ्या नाशिककरांना की तुम्ही जरूर इथे या इथे भेट द्या आणि सेल्फी जरूर घ्या जय श्रीराम जय श्रीराम श्री जय दिव्य मराठी आणि सोनी पॅटरीच्या माध्यमातून आम्हाला जेव्हा या दिव्य दीपचा तास देण्यात आलं तेव्हा खरं ते आमच्यासाठी चॅलेंजिंग होत आणि एवढं मोठं भव्य दिव्य दीप बनवायचा तर आम्ही निश्चय केला होता आणि त्यांना पहिल्या धडक्यात आम्ही हो म्हटलो आणि मग आम्ही त्याच्यासाठी रिसोर्सेसची आम्ही ते शोधायला सुरुवात केली त्यानंतर अमोल मोरे आमचे मित्र आहे त्यांनी त्याचं एक टेक्निकल टेक ड्रॉइंग केलं आणि थ्री ड्रॉइंग पण त्यांनी बनवलं आणि त्याची स्ट्रेन कशी बनवता येईल त्यावर ते त्यांनी काम केलं त्यानंतर अथक प्रयत्न प्रयत्नातून दिवस रात्र आपण तीन दिवस याच्यावर काम केलं आणि दहा हजार दोनशे किलोचा हा भव्य दिव्य असा बारा फुटी व्यासाचा आपला दिव्य दिव बनवण्यात आम्हाला प्रभू रामचंद्रांच्या कृपेने यश आलं आम्ही खरोखर दिव्य मराठी आणि सोनीपेटणीचे आभार मानतो स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी वृत्तसंकलन संकलन विभाग नाशिक